ब्लॉग तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Shreyanshu Mundhe YouTube चॅनलवर. तर दिवाळीचे ब्लॉग नाही येण्याचं कारण आहे काहीच, कारण की कोणीतरी काय माहीत कोण होता तो स्ट्राईक मारलेला त्यांनी यूट्यूबला. तर त्याच्यावर लगेच रिप्लाय केला. रिप्लाय केल्यानंतर तर परतपासून आपला यूट्यूब चालू झालेलं आहे. आणि आता आम्ही चाललो मासं पकडायला गाईच नदीवर. किती पेपर संपल्यानंतर बनवलेलं दिवाळीचं ब्लॉग बनवलेलं गाईच, पण स्ट्राईक मारलेलं कोणीतरी आणि 30 तारखेला ओपन झाली गाईच स्ट्राईक. अजून चालू केलं आजपासून. चला गाईच, डायरेक्ट नदीवर जाऊ मासं पकडायला. नदीवर आलेलो आहे, पण नदीवर आलं पण आमच्याजवळ बॉटलच नाही मांडायला. काकाने कुठं ठेवलं आणि काय माहीत, 2-3 जागेवर चेक केलं ठेवतं तिथं, पण तिथं भेटल्याच नाही बॉटल्या. बस नदी पाऊस पडलेला, थोडा पाणी वाढलेलं आहे, थोडा थोडंसंच वाढली, जास्त पण नाही. तो येईल काका येईल तेव्हाच बॉटल्या भेटेल, तेव्हा पकडायला येणार आहे. कसला मोठा मासा देत ना. हे बघ, गल बघायला लागेल कुठं आहे का इथं कोणचा गल असताना मस्त पकडलं असतं. आता क्लासला पण जायचे, गेलो तर जाईल गाईच कर्जतला पेटेच्या. मला दाखवतो आमचं गुरु, बघितले असतील म्हणजे परत दाखवतो गाईच, त्यांचं घर दाखवतो, सगळं दाखवतो. आणि काका येतं का बघतो रिश, आणि पवायला पण येणार आहे पोरा बोलताना, पण मला ना पावायचं गाईच. हे बघा अख्खा पाय बघा सायलेन्सरने बांधले गाईच. तापलेलं होतं सायलेन्सर आणि बसलो डायरेक्ट दोन्ही जागेवर. लय बेकार गाईच. मी तर पावणार नाही, ते पोरा पावतील. गलबेल इथं बघितला, गल त्यांना भेटला कोणचाच. आणि मला वाटतं आता मासा पकडणं कॅन्सल होईल. काका येईल 7 वाजता, तवसर कोण थांबल, थांबलो तर थांबील गाईच. त्यांना किती भेटेल मासं दाखवतो. आणि नदीवर ढग तर बघा असलं दिसतं ढग. आणि आज मासं लय बाहेर आले, नुसतं मोठं मासं उडी मारतात. आणि तेव्हा बॉटल्या मारल्या, एक मासा नसतं, जे असतात थोडंफार असतात. मला दाखवतो काका सांना किती मासं भेटतात काय. तेव्हा मी बॉटल्या घेतलेले आहे, काका आलेले नैतिक काका बॉटल्या घेऊन आलेले आहेत. नैतिक तिथं बांधते काका नैतिक. मी इथं लावतो दोन, हे मोठे घेतले, हे घेतले, मांडतो इथं. मोठं लय उरतं गाईच मासं. चल लावून घेतो मग भेटवायचं. अजून
अजून बी एक इथं मासं पकडतो.
बॉटल्या मांडलेल्या आहे गाईच ना, मासं पण आलेलं आहे. दिसतंय का तुम्हाला पाण्याने उडत बाबा बॉटल्या?
बॉटल काढायला चाललोय.
बॉटल काढायला आत्ता मांडले ना, बॉटल काढायला चालले.
अरे तिकडं बघा तुम्ही गाईस, किती मोठा मासा पडला.
शेव खायला.
काय?
शेव, ते मोठं मासं शेव खातात.
इकडे घाबरते काय बॉटल काढायला? बॉटल काढताना तर काय रे, किती घाबरा पाहिजे माणसाने. हात दे, हात दे. किती आले? भरली रे. इथं होल मोठं आहे, निघतं तरी अर्ध. मासा आलेलं आहे काय?
गाईस, गाईस.
भित्रे तू.
ते काय करतो, ते राजला केलं तर
राज र र राबे दीदी दीदी असं बोलल.
आता एका बॉटलीत.
गाईस, एक बॉटलीत मला एवढं भेटलं.
थोडंच भेटलं गाईज, मांडलेलं आहे बॉटल्या.
गाईस, एवढंच भेटलं.
बॉटल काढलेले, मासा आलेले आहे. नैतिक संची पण काढलेले दुसरी बॉटल.
गाईस, मला दांडी मासा भेटलाय.
अजून एक ते मोठे काढतो, हे इथं मांडतो. इथं बघ किती आले मासं, हे मांडतो तिथं काहीच नाही. नाही, पिशवी धर, मासं काढूया आपण आणि दाखवू किती भेटले. काढलेले आहे.
थांब.
थांब रे.
हे कर.
जरूर नैतिक बघ कसा.
असं.
मासं.
ही बघ, ही बघ. आतला घाबरला.
काय पडली?
चिपकली, चावली वाटत. नैतिक, असं किती भेटलं नैतिकला दाखव असं. कुठला कुठला, थांब. हे बघा मासा बघा नैतिकला. हात काढ, हात काढ, हात काढ रे. हे बघा, हे मासा बघा. नैतिकला मासा भेटलेला आहे काय.
ए मला मासा दे.
लय चोरी करतो काय. महिने बॉटल काढलेलं आहे, खाली पडले मासं.
मासं घेतलं त्यांनी.
थांब, अजून कुठला मासा भेटला बघू तुला. हे तुला आवडतं का मासा खायला?
हा वा, रास आवडतो.
हे आवडतं का तुला? आवडतं का?
बस.
यो आवडतं का तुला? यो बारीकसच आहे.
दाखव.
बारीक मासा नाही ना?
बारीकसच आहे. ओ, सिगरेट लपून ठेवलेलं माझं.
आणि माझं मासं काही, मला माझं मासं हे नैतिक.
आता कपडे धुवायला येतील.
पकडून चाललेलो आहे घरी. नैतिक बघा, फुल त्याला फुल मासं घेतलं त्यांचं. नैतिक, तुमचं मासं घेतलं.
ए, गलत गलत.
तुमचं मासं घेतलं आम्ही. पुढे गेलं एवढे माझ्या बॉटले मासं भेटायचं ना, हे नुसतं चोरी करायचं मासं. लय चोड आहे, चोड माशांचा. तर मासं बॉटल लपून ठेवतो आम्ही.